संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त हिंगोलीमध्ये सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. हिंगोलीच्या सकल मराठा बांधवांतर्फे वसमतच्या टोकाईगडावर वृक्षारोपण देखील करण्यात आले. एक मराठा एक कोटी वृक्ष अशा घोषणा देखील यावेळी मराठा बांधवांनी दिलेल्या पाहायला मिळाल्या. वसमतच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातल्या फरशा उखळल्यामुळे मराठा बांधव चांगलेच यावेळी आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा आमरण उपोषणाचा लढा हा सुरू आहे आणि त्यांचा आज वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा बांधवांतर्फे हिंगोलीच्या वसमतमध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आले आणि विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील टोकाई देवी गडावर वृक्षारोपण करण्यात आले. मात्र यावेळी वसमतच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील फरशा उखळल्यामुळे मराठा बांधव चांगलेच आक्रमक झालेले यावेळी पाहायला मिळाले. दरम्यान मराठा बांधव रघुनाथ सूर्यवंशी यावेळी काय म्हणालेत आपण पाहूयात.
टोकाई गडावर सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड करत आहोत. खरं म्हणजे आपण नेहमी म्हणतो एक मराठा कोटी मराठा, त्याच्याऐवजी आजच्या दिवसाचं आमचं स्लोगन आहे एक मराठा कोटी वृक्ष झाडं. हे कोटी वृक्ष झाडं आज या महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यात, खेड्या पाड्या, तालुक्यात, जिल्ह्यात लागल्या जात आहेत. तुमच्या माध्यमातून सांगतो, शासनाचा जो सामाजिक वनीकरण जो विभाग आहे आणि जो करोडो रुपये खर्च करून जे होत नाही, या मराठा समाजानं आज महाराष्ट्राला दाखवून दिलंय. करोडो झाडं हे या समाजाच्या मार्फत दादाच्या वाढदिवसानिमित्त लागत आहेत आणि तेही एक रुपया खर्च न करता. म्हणून या ठिकाणी शासनानं याची दखल घ्यावी की हे समाज म्हणजे अतिशय बलाढ्य समाज आहे. 6 कोटी या मराठा समाजाची लोकसंख्या आहे. आपल्या माध्यमातून हे पण शासनानं आणि सर्वच राजकीय पक्षानं आज ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि 29च्या आत द्यावं आणि 29ला मग तुम्ही नाही दिलं तर दादा मग काय करतील ते पाहिलं, 288 तुमचा सुपडा साफ होईल. आपल्या माध्यमातून आज सामाजिक वनीकरणानं जे करोडो अब्जो रुपये खर्च झालेले आहेत आतापर्यंत, ते एका दिवसात या मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्त करून दाखवले. 1 कोटी झाडं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लागतीलही आणि त्याचं संवर्धन होईल आणि पुढच्या वर्षी सुद्धा 1 कोटी झाडं लावण्यात येतील, या माध्यमातून संदेश देत आहोत. या ठिकाणी आपल्या माध्यमातून एक खंत व्यक्त करतो. शिवतीर्थावरच्या ज्या फरशा गेल्यात तिथं जे हे आहे देखरेख आणि ही जी कोण समिती असेल किंवा नगरपालिका असेल, या माध्यमातून आपण मराठा म्हणून किंवा या तालुक्यातले नागरिक म्हणून जरा कमीत कमी थोडं तरी शरम वाटली पाहिजे की या ठिकाणच्या फरशा फुटलेल्या अजून तुम्ही दुरुस्त केल्या नाही. इथं याच्या पुढे एकही फरशी फुटलेली दिसल तर त्या शिवची खुर्ची हे बहादर मराठा सेवक तोडून फेकून देईल. इथं मला नेहमी फरशी चांगलीच दिसली पाहिजे. या माध्यमातून आज दादाच्या वाढदिवसाच्या माध्यमातून एवढं इथं व्यक्त करतो आणि 1 कोटी झाडं लावण्याचा संकल्प अख्ख्या महाराष्ट्रात झाल्याबद्दल सर्व समाज बांधवांचं अभिनंदन.